आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण अंगूरपासून मिठाई कशी बनवतात ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग ही अंगूरची इतकी मस्त मिठाई बनते ती कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग या रेसिपीकडे वळू. अंगूरपासून मिठाई बनवण्यासाठी मी इथे 3 पाव अंगूर घेतलेले आहे. अशा प्रकारे अंगूर घेतलेले आहे पूर्ण. आता याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळे अंगूर तोडून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही किती फ्रेश अंगूर आहे हे. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. एका वेळेस ॲड होत नाही तर अर्धे अर्धे टाकायचे. अर्धे अंगूर टाकून घेतलेले आहे. आता याला छान वाटून घेऊ बारीक मिक्सरवरती. अशा प्रकारे पाणी न टाकता मी इथे ज्यूस वाटून घेतलेला आहे. आता याला आपण चाळणीवर टाकून देऊ अशा प्रकारे, जेणेकरून याचे साल वगैरे निघून जातील. हे अंगूर पण अशाच प्रकारे टाकून बारीक करून घेऊ. दुसरा पण आपण ज्यूस बारीक करून घेतलेला आहे अंगूरचा, तो पण टाकून देऊ आणि छान या भांड्यामध्ये याला चाळून घेऊ. अशा प्रकारे हाताने असं करून चाळून घेऊ आपण, जेणेकरून याचे जे पोत्र वगैरे आहे, साल वगैरे आहे ते निघून जाईल. अशा प्रकारे वरचा गाळ काढून घ्यायचा आहे. हे बघा, गाळून आपण ज्यूस तयार करून घेतलेला आहे. हे बघा, हा ज्यूस आपला इथे तयार झालेला आहे. आता ग्लासाच्या साहाय्याने आपण किती आहे म्हणून मोजून घेऊ. इथे मी पाणी वगैरे टाकलेलं नव्हतं, फक्त मिक्सर धुतलेलंच पाणी टाकलं, बाकी पूर्ण अंगूरचा ज्यूस आहे हा. ते दुसरा ग्लास ठेवला आहे, तोही आपण मोजून घेऊ. आणि हा दुसराही ग्लास आपला भरलेला आहे, थोडासा कमी आहे इथे. थोडंसं वाटत धुवून पाणी टाकून देऊ. हे 2 ग्लास आपले झाले पूर्ण. तर हे ज्यूस जे आहे याच भांड्यात ओतून देऊ आपण. 1 ग्लास ओतू आधी. 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते आता ह्या याच्यामध्ये ज्यूसमध्ये थोडं थोडं असं करून मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये आपण हे जे 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ते अशा प्रकारे थोडं थोडं करून मिक्स करून घेऊ. गुठल्या वगैरे ठेवायच्या नाही आहे. अशा प्रकारे पूर्ण आता मी मिक्स करून घेत आहे. आता हे आपलं कॉर्नफ्लॉवर मिक्स झालेलं आहे छान. त्याच्यामध्ये हा पण ज्यूस ओतून आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम मस्त झालेलं आहे हे. आता याला बाजूला ठेवून देऊ झाकून. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास साखर टाकत आहे. असं थोडी कमी साखर आहे, थोडी साखर टाकत आहे. आणि याच्यामध्ये अर्धा ग्लासला कमी पाणी टाकून देऊ. गॅस चालू करून घेतलेली आहे आणि याचा पाक तयार करून घेऊ आपण. साखर विरघळेपर्यंत याला फिरवतच राहायचं अशा प्रकारे. इथे आपली साखर मेल्ट झालेली आहे अशा प्रकारे. आता आपण मंद गॅसवर थोडंसं याला शिजवून घेऊ. तार येईल इथपर्यंत, एक तार येईल. चाचणी झालेली आहे, बघू शकता तुम्ही घट्ट झालेली आहे ही, कारण इथे आपण पाणी कमी वापरलं होतं चाचणीसाठी, तर लवकरच ती घट्ट येते. आता हे जे मिश्रण तयार केलं आहे आपण याला छान ढवळून घेऊ अशा प्रकारे, कारण कॉर्नफ्लॉवर खाली जाऊन बसतं त्याच्यामुळे. त्यानंतर याच्यामध्ये चाचणीमध्ये थोडं थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि हे फिरवत पण राहायचं आणि गॅस मंद ठेवायची अशा प्रकारे. आता हे सारखं फिरवत राहायचं, नाही तर खाली जाऊन कॉर्नफ्लॉवर बसून त्याच्या गाठी बनू शकतात. त्याच्यामुळे हे आपण थोडासा फूड कलर टाकून देऊ. अंगूरचा बर्फी, अंगूरची स्वीट असल्यामुळे अंगूरचा कलर येण्यासाठी बिलकुल थोडासाच टाकायचा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. मध्ये पाव चमच वेलची पावडर टाकून द्यायची. तुमच्याकडे कोणता केवडा एसेन्स वगैरे असेल तुम्ही तो टाकू शकता. बघा अशा प्रकारे फिरवता फिरवता किती छान हे आता घट्ट होत आलेलं आहे. अशाच प्रकारे फिरवत राहायचं, बिलकुल थांबायचं नाही याला, नाहीतर घोटाळा पडू शकतात. अशाच प्रकारे आणखी आपण थोडा वेळ फिरवत राहू. बघा इथे घट्ट होत आलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता 1 चम्मच तूप टाकून देऊ आणि छान याला मिक्स करून घेऊ. तुपामुळे खूप सुंदर शायनिंग येते आणि कढई पण सोडायला लागते. आता इथे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण थोडंसं याला प्लेटमध्ये काढून बघूया का गोळा बनत आहे का म्हणून. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर तोपर्यंत फिरवत राहू. इथे आपला मिश्रणाचा गोळा तयार झालेला नाही आहे, थोडा चिपकत आहे हा. आणखी थोडा वेळ आपण याला भाजून घेऊ. इथे आपण 1 चमच तूप टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता इथे आपण आणखी थोडंसं मिश्रण या प्लेटमध्ये टाकून बघू. मला वाटतं हे मिश्रण सेट झालेलं आहे आता, कारण उतरत नाही आहे. तर आपण या स्टेजवर गॅस बंद करून देऊ. या मिश्रणाचा आपला गोळा तयार होत आहे अशा प्रकारे. हा थोडा थंड झाल्यानंतर होईल, आता गरम आहे हा थोडा. अशा प्रकारे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि बदामचे काप टाकून घेतलेले आहे. मध्ये हे मिश्रण आपण टाकून देऊ.
अशा प्रकारे पूर्ण मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं सेट करून घेऊ आपण डब्यामध्येच. हे बघा, लास्टवाला जे कढई गरम होती त्याच्यामुळे हे थोडंसं जाड झालं आहे आणि खालचं थोडंसं पातळ आहे. जास्त आच मिळाल्यामुळे तुपाचा हात घेतलेला आहे मी सेट करण्यासाठी, जेणेकरून चिपकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे छान सेट करून घ्यायचं. आता याला 1 ते 1.5 तास थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तुम्ही हवं तर केक टिनमध्ये पण हे सेट करू शकता, असेल तुमच्याकडे तर ताटामध्ये वगैरे कशातही सेट करू शकता. मी ते कुकरच्या भांड्यात हे सेट केलेलं आहे. हे बघा, इथे आपली हे स्वीट तयार झालेली आहे. बघा, एकदम मस्त झालेली आहे, काहीच हाताला लागत नाहीये, तूप लागत आहे फक्त. हे आपण एक प्लेट घेऊ आणि ही जी डिश आहे ती टर्न करून घेऊ अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे ही जी डिश आहे काढून घेतलेली आहे. किती मस्त झालेली आहे, किती सुंदर. हे आता आपण बदामचे हे पीस लावून घेतलेले आहे. तुम्ही इथे मगजबीज पण लावू शकता, काजू पण लावू शकता किंवा पिस्ता पण लावू शकता, तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावू शकता. आता मी तो इथे तुम्हाला कट करून दाखवत आहे. माझ्या कापण्यावरूनच समजत असाल किती स्मूथ झालेलं आहे हे. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे, म्हणजे ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. हे बघा, मी इथे कट करून घेतलेली आहे. एक पीस तुम्हाला उचलून दाखवते. हे बघा, किती मस्त झालेला आहे हा पीस. हे बघा, एकदम परफेक्ट. आता तुम्हाला हे कट करून दाखवते मी. हे बघा, एकदम स्मूथ अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही मिठाई तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी बनली म्हणून. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.